नमस्कार, Kokani Thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज मी आले आहे अजून एक सोपी रेसिपी घेऊन, जी तुम्हाला रोजच्या डब्यासाठी किंवा जेवणासाठी करता येईल अगदी सोप्या पद्धतीने घरी उपलब्ध असलेल्या साहित्यातून. चला तर मग पाहूया फरसबी मसाला, साहित्य आणि कृती. तर भाजीसाठी मी इथे फरसबी घेतलेली आहे बारीक चिरून, उभी लांबट चिरली आहे, अशी माझी आई चिरते का माहीत नाही, पण याला चव खूप जास्त चांगली लागते असं बारीक चिरल्यावर. आणि खरं सांगायचं तर वेळही. आपल्याला लागणार आहे कांदा. मी इथे एक मोठा कांदा घेतला आहे बारीक चिरून आणि अर्धा टोमॅटो, चार पाच लसूण पाकळ्या, कढीपत्ता, खोबरं घेतलं आहे खोवून वर टाकण्यासाठी, फोडणीसाठी जिरं मोहरी आणि हळद, चवीप्रमाणे लाल तिखट आणि पावभाजी मसाला घेतला एक चमचा. पावभाजी मसाल्याऐवजी तुम्ही साधा गरम मसाला देखील वापरू शकता. एका कढईमध्ये एक पळी तेल घेतलं आहे आणि ते गरम करून झालं की त्यामध्ये आपण फोडणीसाठी घेतलेली जिरं आणि मोहरी टाकून घेऊयात. जिरं मोहरी व्यवस्थित तडतडली की त्यामध्ये आपण ठेचलेले लसूण पाकळ्या आणि कढीपत्ता घालून चुरचुरीत फोडणी करून घ्यायची आहे. फोडणी व्यवस्थित झाली की भाजीला चव चांगली येते. तर इथे लसूणसुद्धा आपला गुलाबी रंगावर परतून झाला की त्यामध्ये आपण जो बारीक चिरलेला कांदा आहे तो घालून घ्यायचा आहे आणि अगदी मंद आचेवरती व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. तर या भाजीमध्ये कांदा, टोमॅटो यांचं प्रमाण जर व्यवस्थित असेल तर मसाला व्यवस्थित लागतो सर्व भाजीला आणि भाजीला चव येते. तर इथे कांदा परतून झाल्यावर आपण त्यात जे सुके मसाले घेतलेत ते सर्व यात टाकून घ्यायचे आणि अर्धा एक मिनिट त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचे. तर मसाले असे कांद्यावर परतून घेतले की त्यांची चव पदार्थामध्ये खूप चांगली उतरते आणि त्यांचा कच्चेपणा नाहीसा झाल्यामुळे असं अगदी पावडर वगैरे लागत नाही. मसाले परतून झाले की त्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आणि टोमॅटोसुद्धा अगदी मंद आचेवरती पूर्णतः विरघळेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. टोमॅटो लवकर शिजावा यासाठी थोडं मीठ देखील आपण यात घालायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर या ठिकाणी किंचित साखर देखील घातली तरी चालेल. तर टोमॅटो व्यवस्थित विरघळला म्हणजे त्याला तेल वगैरे सुटलं की थोडासा चमच्यानेच मॅश करून घ्यायचा, म्हणजे एक त्याची सुकी का होईना पण ग्रेव्ही होते आणि भाजीला व्यवस्थित कोट झाल्यामुळे चव चांगली येते. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थितपणे आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे, जे काही मिश्रण आहे ते. आणि हे परतून झालं की त्यात आपण जी बारीक चिरलेली फरसबी आहे ती घालून घ्यायची आणि मध्यम आचेवरती चांगलं एक ते दीड मिनिट परतून घ्यायची आहे. अशी भाजी परतली की त्याचा कुरकुरीतपणा थोड्या बहुत प्रमाणात राहतो व्यवस्थित, भाजी अगदीच गळल्यासारखी होत नाही, लवकर शिजते आणि चवीला उत्कृष्ट लागते. त्यामुळे भाजी ही अशी व्यवस्थित तेलावर परतून घ्यायची.
ही भाजी आपल्याला सुकीच करायची आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर या ठिकाणी बारीक चिरलेला बटाटा घातला तरीसुद्धा चालेल. आता भाजीला एक दोन दणदणीत वाफा काढायच्या, म्हणजे भाजी शिजेल आपली व्यवस्थित. तेव्हा वाफ देण्यासाठी खोलगट ताटावर पाणी ठेवणं किंवा घट्ट झाकण आपण ठेवू शकता. एक वाफ आल्यानंतर तुम्ही बघू शकता भाजी एक अर्धी शिजलेली आहे. भाजी आपण व्यवस्थित परतून घेऊ. इथे जर भाजी सुकी वाटली तर पाण्याचा थोडासा हपका मारून घ्यायचा आहे. तर अगदी थोडंच पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे. चुकून जर पाणी जास्त झालं तर भाजी पूर्ण शिजल्यावर झाकण न ठेवता तिला व्यवस्थित मोठ्या गॅसवर परतून घ्यायची पाणी सुकेपर्यंत. आता दुसरी वाफसुद्धा आलेली आहे भाजीला. एक पाच ते दहा मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. त्या अंदाजाने तुम्हालासुद्धा कळेल जर नवशिके असाल तर. तर इथे आपली भाजी व्यवस्थित शिजलेली आहे, व्यवस्थित सुकी झालेली आहे, मसाला सर्व भाजीला कोट झालेला आहे. आत्ता मी या ठिकाणी थोडीशी आंबोशीची पावडर टाकून घेते. तुम्ही याऐवजी चाट मसाला किंवा आमचूर पावडर किंवा अनारदाना सुद्धा टाकू शकता किंवा एखादं कोकमसुद्धा टाकून चालेल. व्यवस्थित भाजीमध्ये हे मिसळून घ्यायची आणि आता आपली भाजी तयार झालेली आहे. त्यावर ओला खोवलेला नारळ घालून घ्यायचा आणि भाजी गरमागरम तांदळाच्या भाकरीबरोबर सर्व करायची. ही भाजी अशा रीतीने केली की चवीला अप्रतिम लागते. डब्यासाठी किंवा रोजच्या जेवणासाठी सुद्धा ही भाजी चवीला छान, शरीराला पौष्टिक अशी ही फरसबी मसाला भाजी तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या Kokani Thhat या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.